अपशिंगे ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी काँग्रेसचे रवीराज सूर्यवंशी. कडेगाव तालुक्यातील आदर्श गाव अपशिंगे ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी काँग्रेस पक्षाचे युवा नेते रविराज हनुमंत सूर्यवंशी यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. निवडीच्या अध्यक्षस्थानी लोकनियुक्त सरपंच भारतदादा सूर्यवंशी होते. सन 2022 साली झालेल्या ग्रामपंचायत पंचवार्षिक निवडणुकीमध्ये अपशिंगे ग्रामपंचायतीमध्ये आमदार डॉक्टर विश्वजित कदम व शांताराम बापू कदम यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेस पक्षाने 8-0 असा दणदणीत विजय मिळवला होता. प्रत्येक सदस्याला संधी मिळण्यासाठी एक वर्षाने उपसरपंच बदलण्यात येतो. विद्यमान उपसरपंच अंकुश कुंभार यांनी राजीनामा दिल्याने युवा नेते रविराज सूर्यवंशी यांची एकमताने निवड करण्यात आली. सदर निवडीप्रसंगी ग्रामसेवक सौ लीना देशमुख, ज्येष्ठ नेते शिवाजीराव सूर्यवंशी, धोंडीराम सूर्यवंशी, आनंदराव सूर्यवंशी, तानाजी सूर्यवंशी, माजी उपसरपंच तुकाराम सूर्यवंशी, ग्रामपंचायत सदस्य सौ मीना लोंढे, सौ शोभा सूर्यवंशी, सौ रोहिणी साठे, दिनकर साठे, नवनाथ सूर्यवंशी, सोसायटीचे माजी चेअरमन झुंजार सूर्यवंशी, पोपट सूर्यवंशी, सचिन सूर्यवंशी यांच्यासह अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.